पुण्यात्मा जीवात्मा इथून निघून गेला, पण त्यांच्या प्रित्यर्थ या परिवाराने या ठिकाणी या कथेचं आयोजन केलं. कथा का करावी? जीवात्मा तर निघून गेला, पण त्याचा आणि या कथेचा नेमका संबंध काय असेल? नेमकं कथा करावीच लागते का? विज्ञानाच्या युगामध्ये या ठिकाणी असा समज झालेला आहे, मनुष्य एकदा का मरून गेला त्याला पुनर्जन्म नाही, त्याला पुन्हा जन्म मिळत नाही. विज्ञानवाद्यांचं असं मत आहे. पण हा देह या ठिकाणी वार्धक्य त्याला प्राप्त होतं. जायते असते वर्धते विपरिणमिते असं शास्त्राचा नियम आहे. पंचीकरणामध्ये आपल्याला सांगितलेलं या ठिकाणी देहामध्ये या ठिकाणी जीवात्म्यानं आपला जीव त्या ठिकाणी प्रविष्ट झाला. एखाद्या जीवानं देह त्या ठिकाणी स्वीकारला, प्राण्याचा असेल किंवा मनुष्याचा असेल किंवा एखाद्या कीटकाचा जन्म असेल, त्या त्या योनीमध्ये त्या ठिकाणी जीवन आपलं जगावं लागतं, व्यतीत करावं लागतं, कर्म करावं लागतं. पूर्वी केलेल्या कर्माचे भोग आपल्या या ठिकाणी भोगावे लागतात. पण कर्म भोगता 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 पूर्वीच्या काळामध्ये असं म्हणवा होता, या जन्मामध्ये केलेलं कर्म आपल्याला पुढच्या जन्मामध्ये भोगावं लागतं. पूर्वीचा मनवा होता, पण ते खरं आहे का? आता ते आपण खरं समजतो, पण पुनर्जन्म आपण या ठिकाणी मानत नाही. याला पामर म्हणावं. चार प्रकारचे माणसं आपल्याला पाहायला मिळतात: पामर, विषयी, जिज्ञासू आणि भक्त, किंवा त्याला मुक्त म्हणतो आपण. या जगतामध्ये पामर कोणाला म्हणावं? ज्याला देवाचे महत्त्व सांगितले, देव याला म्हणतात, देव असा असतो, संत महात्मा असा म्हणतो, असं पुनर्जीवन असतं, त्याला पुन्हा जन्म या ठिकाणी घ्यावा लागतो, असं किती आपण त्याला ज्ञान सांगा, त्याला सांगून सुद्धा ऐकायला ऐकतो, पण देवाला मानत नाही, शास्त्राला मानत नाही, संताला मानत नाही किंवा पुनर्जन्माला मानत नाही, त्याला म्हणावं पामर. ग्रंथ निर्माण करण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे? जसं आपण या ठिकाणी जन्माला आलो, आपण मरण पावतो, तसं संत महात्माला या ठिकाणी यावं लागतं. संत महात्मा आपलं कार्य करून इथून निघून जातात, पण शिदोरी रूपी या ठिकाणी ग्रंथ आपल्याला देतात, त्याच्यामधून आपल्याला शिकण्यासारखा उपदेश आहे. महात्मा किती वेळ थांबतो, वाहन किती वेळ थांबतं? जोपर्यंत प्रवासी बसत नाही तोपर्यंत वाहन त्या ठिकाणी थांबतं. एकदा का प्रवासी त्याच्यामध्ये बसला, वाहन निघून जातं. का आपल्यासाठी थांबतं? आपण आहोत या ठिकाणी मंदिराच्या जवळ, ऑटो थांबलेला आहे जटाळच्या दवाखान्याजवळ, आपण जाईपर्यंत वाहन थांबू शकत नाही, त्याची भरती झाली निघून जातो. तसं संत महात्मे या ठिकाणी तोपर्यंत थांबतात जोपर्यंत त्यांचं कार्य पूर्ण होत नाही. आणि ज्या दिवशी त्यांचं कार्य पूर्ण होतं त्या दिवशी संत महात्मे आपल्याला अपेक्षा जरी असली तर संत महात्मे या ठिकाणी थांबत नाहीत, पुढच्या प्रवासासाठी निघून जातात.
नदी वाहती असावी आणि साधू सुद्धा फिरता असावा. नदीतलं पाणी जर जागच्या जागेवर थांबलं तर त्याच्यावर शेवाळ चढतं आणि त्या पाण्याचा घाण वास येतो. आणि महात्मा सुद्धा जास्त वेळ एखाद्या ठिकाणी राहत असेल तर त्याची किंमत होत नाही महाराज, त्याचा अपमान त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून पाणी वाहता असावं आणि साधू असणारा फिरता असावा. तसं संत महात्मा आपल्या या ठिकाणी शास्त्राच्या माध्यमातून उपदेश करतात की बाबा, या जन्मामध्ये आल्यानंतर आपण काही ना काहीतरी करतोय, पण जे केल्यानंतर आपलं जीवन सार्थकी होईल ना, ते आपण जीवनामध्ये करावं. करण्यायोग्य काय? एक संतांची संगत आहे, एक परमार्थाबद्दल तातडी आहे. जन्माला आल्यानंतर मानव म्हणून आपण स्वतःला आपण मानतोय ना, तर जीवनामध्ये येऊन भगवान परमात्माचं नामचिंतन करावं. ज्या ग्रंथामध्ये भगवान परमात्माचं महात्म्य सांगितलं जातं, ज्या ग्रंथामध्ये भगवान परमात्म्याची कीर्ती वाखणली जाते, त्या ग्रंथांचं श्रवण आपण करावं. उदाहरणार्थ हे भागवत आहे. मी माझ्या पदरचं सांगत नाही, संत महात्मे त्याला पुरावा देतात मायबाप. ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत,
ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत. भैया ऐकू द्या थोडं.
ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत,
ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ओ ऐका जे तुम्ही भक्त भागवत.
कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत.
कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भक्त भागवत, भक्त भागवत.
म्हणून जीवनाचं सोनं, संधीचं सोनं करायचं असेल तर त्याच्यासाठी ग्रंथांचं श्रवण करावं, संतांची संगत करावी. ऐका जे तुम्ही भक्त भागवत, या भागवताचं आपण श्रवण करावं. कशासाठी हो? ज्याला स्वतःचं हित करून घ्यायचंय, कराल ते हित सत्य करा. ज्याला स्वतःचं हित करून घ्यावं वाटतं ना, त्याने या ठिकाणी श्रवण करावं. काय करावं? या ठिकाणी भागवताचं श्रवण करावं, रामायणाचं श्रवण करावं. रामायण असं सांगतं जीवन कसं जगावं, गीता सांगते आपण जीवन कसं जगावं. पण माणूस जरी जीवन जगत असला तर माणसानं मरत असताना कसं मरावं सांगणारं शास्त्र म्हणजे या ठिकाणी भागवत आहे. जीवनभर माणूस जगतो चांगला, पण मरत असताना कसं मरावं हे जर कळत नसेल तर माणसाचं जीवन या ठिकाणी व्यर्थ जातं. मायबाप, भागवतामध्ये अनेक पुरावे आपल्याला पाहायला मिळतील. जडभरत नावाचा राजा, भरत नावाचा राजा मरेपर्यंत नामचिंतन केला, पण मरते वेळेस वासना हरणावर गेली. म्हणून माणसानं काय करावं? मरत असताना आपण देवाचं चिंतन करावं. जे जन्मभर आपण केलं ते मरत असताना आपण त्याचं चिंतन करावं. आपल्याला वाटतं आताच परमार्थ कशाला करायचं, भरपूर आयुष्य आहे आणखीन, शाश्वती आहे का आपली जगण्याची? माणसाचा क्षणाचा भरोसा नाही. आपण सहज बोलता बोलता म्हणून जातो, काय सांगावं महाराज, आताच त्यांना बोललो होतो. माणसाचा जन्म म्हणजे पाण्याचा बुडबुड आहे आपण म्हणतो, पण कधीपर्यंत? जोपर्यंत स्मशानामध्ये आहेत तोपर्यंत आपल्याला वाटतं की बाबा आजपर्यंत त्यांच्या संगतीमध्ये होतो, आजपर्यंत त्यांच्यासोबत राहिलो, आजपर्यंत त्यांच्यासोबत वाढलो, पण वाटलं नव्हतं ते आम्हाला सोडून निघून जातील. पण मायबाप आपल्या संगतीमध्ये राहणारे आपल्याला सोडून जातात, याच्यामध्ये नवल नाही. येथ नाही उरो आले अवतार. या ठिकाणी प्रत्येक अवतार घेतले, संतांनी घेतले असतील, भगवंतांनी घेतले असतील, प्रत्येकाला इथून निघून जावं लागलं असेल. पण आपल्याला काय वाटतं, आपला पती असेल, आपली पत्नी असेल, आपला मुलगा असेल, आपले आई वडील असतील, आपल्या संगतीतून आपल्याला निघून जातात. संत महात्म्या जीवनामध्ये दुःख होतं, भगवान परमात्म्याच्या जीवनामध्ये दुःख होतं. या भागवताच्या 11व्या स्कंदामध्ये आपण ऐकून जाल, भगवान परमात्म्याच्या डोळ्या देखत सर्वच्या सर्व यदुकुळाचा संहार झाला, तरी भगवान परमात्मा हसत होता. आपण विनाकारण भगवान परमात्माला दोष देऊन जातो. काय देवाचं आम्ही वाटोळं केलं होतं, आजपर्यंत एवढा परमार्थ केला, आजपर्यंत एवढं नामचिंतन केलं, नाही नाही त्या ठिकाणी देवाला आम्ही देणगा दिल्या, पण माझ्याच जीवनामध्ये भगवान परमात्मानं असं दुःख का द्यावं? बोलून जातो मायबाप आपण सहज बोलता बोलता मुखातून आपले शब्द निघून जातात. माझ्या भगवान परमात्मानं गारानं गावं तरी कोणाकडं?
आपल्या जीवनात काही वाटोळं झालं तर देवानं वाटोळं केलं म्हणतो, आणि आपल्या जीवनामध्ये चांगलं झालं तर आपल्या नशिबानं चांगलं झालं म्हणतोय. दोष देतो आपण भगवान परमात्माला. जरी भगवान परमात्मा या ठिकाणी अवतारा आला तरी माझ्या भगवान परमात्माला सुद्धा या ठिकाणी देहाला त्यागावं लागलं. म्हणून या जन्मामध्ये येऊन संधीचं सोनं करून घ्यायचं असेल तर संत महात्म्याने सांगितलेल्या शास्त्राचा आपण आदर घ्यावा. जीवनामध्ये आपलं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. वाईटांच्या संगतीमध्ये गेलो तर आपल्या जीवनामध्ये फजिती झाल्याशिवाय राहत नाही. बहुतांचे संगती बहु फावलो फजिती. तुकोबारायांनी जीवनामध्ये अनेकांची संगती केली, पण ज्यावेळेस भगवान परमात्म्याची संगती झाली ना त्यावेळेस देवाला सांगतात तुझी ये संगती. देवा, आजपर्यंत अनेकांची संगती केली रे, पण तुझ्या संगतीमध्ये आल्यानंतर जेवढा आनंद आम्हाला मिळाला तेवढा आनंद अनेकांच्या संगतीमध्ये मिळत नाही. काय केलं? अनेकांच्या संगती केली. बहुतांचे संगती, अनेकांच्या संगतीमध्ये गेलो, काय मिळालं? बहु फावलो फजिती. फजितीला प्राप्त व्हावं लागलं त्या संगतीमध्ये. आपण अनेकांची संगती करा, पण ज्यावेळेस संतांच्या संगतीमध्ये किंवा भगवान परमात्म्याच्या संगतीमध्ये गेलो त्यावेळेस स्वतः तुकोबाराय सांगतात नाही देखिले ते मिळे. देवा, अरे ज्याची अपेक्षा केली नव्हती ना ते अपेक्षित नसलेलं आम्हाला या जन्मामध्ये या संगतीमध्ये आम्हाला प्राप्त झालं. म्हणून या जीवनामध्ये येऊन संतांची संगती करावी. मनुष्य जन्म अनमोल रे. हा मनुष्याचा जन्म या ठिकाणी अनमोल आहे, पण माणूस या ठिकाणी संसाराच्या मातीमध्ये आपलं या ठिकाणी मिळवून टाकतो, मिसळून टाकतो, त्याच्यामध्ये मलिन होतो मायबाप. पण संतांच्या संगतीमध्ये जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत त्या देहाचं महत्व या ठिकाणी कळत नाही. तू बुलबुला हे पाणी का, मत कर गर्व जवानी का. या जवानीच्या मस्तीमध्ये माणूस स्वतःच देहभान विसरतो, विषयाच्या संगतीमध्ये आपलं आयुष्य खर्च करतोय. एखादी गोष्ट सेवन करत असताना एखाद्या गोष्टीपासून आपला आनंद मिळतो मायबाप, पण संत महात्मे सांगतायत विषयाचे चरवणी केली आयुष्याची गाळणी. विषयाच्या संगतीमध्ये माणूस या ठिकाणी आपलं आयुष्य खर्च करून टाकतो. विषय सेविता कोण तृप्त झाला, इंधने निमाला अग्नि कोठे. विषयाचं सेवन करत असताना माणसाला आनंद होतो मायबाप. विषय किती सेवन करा, कितीही सेवन केलं तर माणसाला विषयाचं सेवन करावं वाटतं. इंधनामध्ये त्या ठिकाणी अग्नीमध्ये किती इंधन टाकलं अग्नी शांत कधी होतो? जोपर्यंत इंधन संपत नाही तोपर्यंत. एखाद्या पेटलेल्या अग्नीमध्ये आपण लाकडं जसं टाकत जाऊ तसं त्या ठिकाणी लाकडं जळून जातात. इंधन त्या ठिकाणी रॉकेल टाका, पेट्रोल टाका, जसं टाकू तसं भडका त्या ठिकाणी होत जातो मायबाप. तसं आपल्या आयुष्यामध्ये आपण एखादा विषय सेवन करतो, विषय सेवन करेपर्यंत माणसाच्या जीवनामध्ये धाडस निर्माण होत नाही. एकदा त्या विषयामध्ये सेवन करून पारंगत झाला ना तर माणसाला वाटतं आणखीन विषय मला प्राप्त व्हावा, आणखीन त्या विषयाचा उपभोग मला कसा घेता यावा, याच्याकरता माणूस त्या ठिकाणी आपलं आयुष्य खर्च करून टाकतो. ययाती नावाचा राजा होऊन गेला. ययातीनं आपलं पूर्ण आयुष्य विषय सेवनामध्ये खर्च केलं. पण ज्यावेळेस काळ नेण्यासाठी आला ना त्यावेळेस काळाला विनंती केली, देवाला विनंती केली, देवा अरे मला आणखीन विषयाचं सेवन करायचंय, विषयाचं सेवन करायचंय ना, तर या जगतामध्ये तुला जो कोणी स्वतःचं आयुष्य देईल ना त्याचं आयुष्य तू त्या ठिकाणी स्वीकार. स्वतःच्या मुलाचं आयुष्य त्या ठिकाणी स्वीकारलं, आपलं वार्धक्य आपल्या मुलाला दिलं आणि वय वाढून त्या ठिकाणी स्वतः विषयामध्ये रममाण झाला मायबाप. आयुष्य जरी संपलं तरी माणसाचे विषय सेवन करण्याची त्या ठिकाणी अवस्था कमी होत नाही जीवनामध्ये. प्रत्येक विषय त्या ठिकाणी सेवन करावा वाटतो, प्रत्येक विषयाचा उपभोग घ्यावा वाटतो. जसं कथा आपण ऐकतोय, कानाचा विषय कथा ऐकणं, कानाचा विषय लोकांची निंदा ऐकणं, मुखाचा विषय नामचिंतन करणं, मुखाचा विषय आहे या ठिकाणी भगवान परमात्माचं नामचिंतन करणं, कथा सांगणं, भजन गाणं. तसं या मुखाचा विषय लोकांची निंदा आपण बोलणं मुखानं. वस्तू एक आहे पण त्याच्यापासून एक चांगलाही फायदा एक वाईट फायदा आहे. पण माणसाने जीवनामध्ये काय करावं? याच पावलानं आपल्याला कथेला येता येतं, याच पावलानं आपल्याला पिक्चरच्या थिएटरला जाता येतं. माणसानं फक्त निवडावं की आपल्याला कथेला जायचं का आपल्याला पिक्चरला जायचं. डोळ्यालाही वाटतं आपण देवाचं सिरियल पाहावं का आपण एखादं संसाराची सिरियल पाहावी. संत महात्म्याने याचा अभ्यास केला आणि भगवान परमात्माला विनंती केली, देवा आम्हाला तू जीवन दिलं रे बाबा, पण या डोळ्यानं आम्ही विनाकारण दुसरं काही पाहणार नाही. देवाला त्या ठिकाणी विनंती केली, नवे नवे आपल्या इंद्रियाला सुद्धा उपदेश केला. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. देवाला त्या ठिकाणी विनंती केली, डोळ्याला विनंती केली, तुम्ही देवाचं फक्त रूप पहा. कान भरोनिया ऐकेन तुझी कीर्ती, ही मज विश्रांती देई देवा. आपण या ठिकाणी मोठ्या आवाजामध्ये आपल्या कानावर कथा पडते कानावर, पण एखादी शेजारीन जर हळू गोष्टीने शेजारीला दुसरी गप्पा मारत असेल ना तर कथा दुसरीकडे जाते, त्या हळू शब्दाकडे माणसाचं लक्ष जातं. का? विषय आपल्या या ठिकाणी आवडतात. मोठ्यानं कथा आपल्या कानावर पडते, आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. आपल्या घरामध्ये काय चालू आहे याच्याकडे लक्ष नाही. खिडकीतून एखाद्याच्या घरामध्ये भांडणं चालू असतील तिकडे लक्ष जातं आणि माणूस तिकडे धावपळ घेतोय. म्हणजे माणसाला वाईट विषयाची जास्त आवड आहे, माणसाला चांगलं जीवनामध्ये त्या ठिकाणी घेता येत नाही, कारण कलियुगाची थोरी आहे. ऐका कलीचे महिमान, असत्यासी रिझले जन पापा देती अनुमोदन करीती हेळन संतांचे. या जगतामध्ये जो नीतीला धरून चालतोय ना त्याला कधी त्या ठिकाणी जीवनामध्ये विरोधक त्या ठिकाणी मिळतात. वाटतं आम्ही एवढा परमार्थ करतो पण लोकांच्या नजरा आमच्यासाठीच एवढ्या वाईट का? अहो एखादा चोरी करतोय, लबाडी करतोय, नवीन नवीन अनेक प्रकारचे वाईट काम करतोय, पण त्याच्या घरामध्ये कसल्याही प्रकारचा दवाखाना नाही, त्याच्या घरामध्ये कसल्याही प्रकारचं दारिद्र्य नाही. असं का होत असेल? कसं आहे सांगू का, रस्त्यानं आपण चालतोय, खडकाळ रस्त्यानं चालण्याचा प्रयत्न करा किंवा डांबरी रस्त्यानं चालण्याचा प्रयत्न करा. गतिरोधक चांगल्या रस्त्याला असतं का वाईट रस्त्याला असतं? चांगल्याच रस्त्याला असतं ना का? खड्ड्या खड्ड्याच्या रस्त्याला गतिरोधक कधी पाहिलं आपण? तसं चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक या ठिकाणी ठरलेच असतात. वाईट माणसाला कोणी त्या ठिकाणी आडवं जात नाही मायबाप. चांगल्या माणसाला जीवनामध्ये विरोध करणारे त्या ठिकाणी आपल्याला भरपूर पाहायला मिळतील. टीव्ही बघताना झोप येणारे माणसं कधी पाहिले का? कथा ऐकताना झोपणारे माणसं पाहिले का? टीव्ही पाहत असताना माणसाला झोप येत नाही, पण कथा ऐकताना कीर्तन ऐकताना माणसाला झोप येते. आता कथा ऐकत असताना झोप काय येते अनेक कथेमध्ये आपण त्या ठिकाणी ऐकून गेला असेल, मी त्या ठिकाणी जास्त विस्तार करत नाही. म्हणून जीवनामध्ये काय करावं, ग्रंथ आपल्याला दिले त्या ठिकाणी भगवान परमात्माचे चरित्र श्रवण करण्यासाठी. पामराला त्या ठिकाणी पटत नाही, पामराला त्या ठिकाणी भगवान परमात्मा मान्य नाही. भक्ताला सांगा भगवान परमात्म्याची भक्ती करा, देवाला प्राप्त करा, पण भक्ताला भगवान परमात्मा अगोदरच प्राप्त आहे. पण भगवान परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी आपल्याला जरी दिसत असला तर त्या भक्ता भगवान परमात्मापासून आनंद प्राप्त करण्यासाठी तळमळ करणार त्या ठिकाणी भक्त आपल्याला पाहायला मिळतोय. पण जीवनामध्ये या ग्रंथाचा आपण श्रवण करावं, जीवनामध्ये या ग्रंथाचा आश्रय करावा आणि या आपल्या जीवनातील संधीचं सोनं आपण करून घ्यावं. म्हणून या ठिकाणी ग्रंथाचं श्रवण या ठिकाणी आपण करण्यासाठी बसलो.